अंगणवाडी सेविकाकडून बेमुदत संपाची हाक, लाखोचा समुदाय आझाद मैदानावर दाखल. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. अंगणवाडी सेविका संदर्भात मोठी बातमी आहे. राज्यातील अंगणवाडी सेविका आजपासून संपावर जाणार आहेत. मुंबईतील आझाद मैदानावर अंगणवाडी सेविकाकडून बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. तर तर येत्या एकवीस ऑगस्टला सरकारविरोधात मोर्चा काढणार असल्याचं समोर येत आहे. या मोर्चात दोन लाख अंगणवाडी सेविका सहभागी होणार आहेत. मानधनवाढ वाढ करण्याच्या मागणीसाठी अंगणवाडी सेविका आक्रमक झाल्या असल्याचं समोर येत आहे. यापूर्वी अंगणवाडी सेविकांनी डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये राज्यव्यापी संप केला होता. मानधनात दरमहा पाच हजार रुपये वाढ होईल असं आश्वासन संबंधित प्रशासनाकडून देण्यात आलं होतं, परंतु अद्याप पगारवाढीसंदर्भात कोणताही प्रस्ताव दिलेला नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविकाकडून पुन्हा एकदा संपाची हाक देण्यात आली आहे. मानधनवाढ व वाढ करण्यात निर्णय कायदेशीररित्या ग्रॅज्युइटी देण्यात यावी, मान्य केल्याप्रमाणे मासिक पेन्शन योजना लागू करावी अशा मागण्यांसाठी अंगणवाडी सेविका रस्त्यावर उतरल्या आहेत.